दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खारघर सेक्टर सहा मधील स्टेशन रोडकडे जाणाऱ्या मार्गावर एक थरारक घटना घडली आहे. प्रणाम हॉटेल समोर वाहन चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने मारुती सुझुकी एर्टिगा गाडी थेट नाल्यात कोसळली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. वाहन चालक मुख्य रस्त्याच्या दिशेने जात असताना गाडीवरील ताबा गमावल्याने हा अपघात घडला. स्थानिकांच्या मदतीने गाडी बाहेर काढण्यात आली असून या घटनेमुळे परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. वाहन चालकांनी अशा धोकादायक वळणांवर सावधानता बाळगण्याचे आवाहन स्थानिक प्रशासनाने केले आहे. झोप आल्याने कार चालकाचे नियंत्रण सुटून कार नाल्यात पडली असल्याचं चालकाकडून सांगण्यात येत आहे. मात्र चालक हा मद्यप्राशन करून वाहन चालवत असल्याचं प्रत्यक्षदर्शी नागरिकांचं म्हणणं आहे. पोलिसांनी चालकाची वैद्यकीय चाचणी केली असून अहवाल प्राप्त झाल्यावर पुढील कारवाई करणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.